नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत गिलक्याचं भरीत. नेहमी आपण वांग्याचं भरीत बनवतो, पण ह्या वेळेस आम्ही गिलक्याचं भरीत बनवून दाखवणार आहोत. आपण नक्की बघा. गिलक्याचं भरीत बनवण्यासाठी आपण हे एक किलो गिलके घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे, आल्याचा तुकडा, लसूण, कोथिंबीर, हिंग पावडर, चवीनुसार मीठ, तेल, फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि थोडीशी हळद टाकणार आहोत आपण. आपण गिलके स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गिलके स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गिलक्याचा मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे आणि मग गिलक्याचे असे गोल काप करायचे आहेत. हे पहा असे बघा कसे गोल गरगरीत झालेत. चला कढई तापलेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल तापलेले आहे, तेलावर आपण मिरची भाजून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला कुटायला सोपी जाते, पटकन कुटली जाते. मिरच्या भाजून झालेल्या आहेत. मिरच्यांमध्ये आल्याचा तुकडा आणि लसूण पण टाकून भाजून घ्यायचा आहे. हे पहा आलं, लसूण, मिरची आपली छान भाजून झालेली आहे. आपण आता काढून घेऊ. तेल थोडंसं कढईमध्ये उरलेलंच आहे, त्या तेलामध्ये आपण गिलके भाजून घ्यायचे. भाजून नाही घ्यायचे, सॉरी, वाफून घ्यायचे आपल्याला. गिलके वाफायला ठेवलेले आहेत, आपण झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. थोडा वेळ आपण एक पाच मिनिटं झाकण ठेवायचे कढईवर. गिलके वाफेपर्यंत आपण मिरचीचा ठेचा तयार करून घेऊ. हिरवी मिरची, आलं, लसूण एकत्र कुटून घेणार आहे. ठेचा कुटून झालेला आहे, आपण आता डिशमध्ये काढून घ्यायचा आहे.
पण गिलके पाच मिनिटासाठी वाफायला ठेवलेले होते. आता आपली वाफ भरली की नाही बघून घेऊ. हे पहा, आपली वाफ छान भरलेली, त्याला पाणी पण सुटलेले. आता आपण हे काढून घ्यायचे आणि हे सुद्धा थोडंसं खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घ्यायचे. आता आपण हे कडे मधले गिलके बाउलमध्ये काढून घ्यायचे. थोडंसं पाणी पण सुटलेले, आपण नंतर ते पाणी पाणी टाकून घेणार आहे. त्याच्या भरीत बरोबर पाणी सगळं आटून जाईल. गिलके वाफले गेलेले आहेत. आपण आता खलबत्त्यामध्ये थोडेसे अलगद कुटून घेणार आहे. नाही कुठले तरी चालतील, पण एक जीव होण्यासाठी आपण थोडेसे कुटून घेणार आहे. गिलके आपण खलबत्त्यामध्ये थोडेसे कुटून घेतलेले आहेत. या त्याचप्रमाणे आपण बाकीचे सगळे गिलके खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे आणि नंतर आपण फोडणी देऊ. कढई तापलेली, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छानपैकी तापले, तेलात मोहरी टाकून घेऊ. मोहरी लागली तडतडायला, आता टाकू जिरे, थोडीशी हळद पावडर, थोडासा हिंग, मिरचीचा बनवलेला ठेचा, त्याच्यामध्येच आपण शेंगदाणे टाकून घेणार आहे. हे छानपैकी परतून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा मस्त तेलावर होतील खरपूस. ठेचा पण छान परतला जाईल. हळद पावडर आपण थोडीशीच टाकलेली. हे पहा, आपला ठेचा छानपैकी खरपूस परतून झालेला आहे. आपण आता त्याच्यात गिलक्याचा कुटलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे.
बघा, आपण गिलके वाफायला ठेवले तेव्हा आपले अर्धे कढईभर गिलके होते, शिजून बघा किती कमी झालेत. आपला ठेचा तयार झालेला आहे. आपण आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि दोन मिनिटं वाफ भरून द्यायची. इथलं वाफ भरलेली आहे, डास झाकण काढून घेऊ. बघा भरीत किती छान झालेले आहे. आता भरीत आपण डिशमध्ये काढून घ्यायचे. वांग्याचं भरीत करतो तसंच झालेलं आहे आपलं गिलक्याचं पण भरीत. आपण नेहमी करून बघू शकतात. बघा, आपल्या गिलक्याचं भरीत तयार झालेलं आहे. आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.